राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले तर पीक विमा संदर्भात सर्व काही बातम्या तुम्हाला रोज पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार तरी कधी? शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उपस्थित. सध्या स्थितीला नुकसान भरपाईसाठी शेतकरी जे आहे ते पात्र ठरणार कधी असा प्रश्न उपस्थित आहे. मात्र लवकरच पैसे वाटप होणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आपण पुढे जिल्हे पाहू. सातबारा होणार आता अधिक स्पष्ट आणि सुटसुटीत. आता सध्या स्थितीला मोठे बदल होणार. राज्य सरकारच्या वतीने मोठा निर्णय आज जाहीर झालेला असून आता सातबाऱ्यामध्ये मोठे बदल करण्याचा निर्णय जाहीर. जिल्ह्यातील शेतकरी सुखावला. अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आले कोट्यवधी रुपयांचे अनुदान. बऱ्याच ठिकाणी अनुदान वाटप सुरू झालेले आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप सुरू झालेले असून सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आले. तर नाशिक, धुळे, जळगाव या ठिकाणी देखील पैसे वाटप सुरू आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते आपण पुढे जिल्ह्यांची यादी दाखवणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. मान्सून अंदमानामध्ये दाखल. नैऋत्य मोसमी वारे आता आलेले आहेत. सध्या स्थितीला अंदमानात मान्सूनचे दमदडकेत आगमन झालेले असून आता दक्षिण बंगालच्या उपसागरामध्ये निकोबार बेटे आणि अंदमान समुद्रात मान्सून दाखल झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. मध्य महाराष्ट्रामध्ये गारपीट आणि वादळी पावसाचा इशारा. नाशिक आणि सातारा जिल्ह्यामध्ये गारपिटीसह वादळी पावसाची शक्यता असून पुणे, अहिल्यानगरमध्येही सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. विविध ठिकाणी तापमान 40 अंशाच्या वर पोहोचले. व्यापार युद्ध निवळल्याने सोयाबीनच्या दरामध्ये वाढ. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सकारात्मक वातावरण आहे. सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरात तेजी आल्याने शेतकऱ्यांना दिलासा. सोयाबीनची स्थिर लागवडीचा अंदाज. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सोयाबीनच्या स्थिर लागवडीचा अंदाज म्हणजे सोयाबीनचे उत्पादन आता घटण्याची शक्यता देखील पाहायला मिळू शकते. लाडक्या बहिणींना आता 40,000 रुपयांपर्यंत कर्ज. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार आता 40,000 रुपयांपर्यंत कर्ज लाडकींना मिळणार. मान्सूनपूर्व पावसामुळे लिंबू दरामध्ये गोणीमागे 600 रुपयांची घसरण पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मान्सूनपूर्व पावसाचा परिणाम लिंबू दरावर. कोट्यवधींच्या निधीनंतरही या जिल्ह्यामध्ये 53,000 शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. लवकरच मिळणार असल्याने दिलासा. हजारो क्विंटल कांदा सापडला. पावसाचा डाळिंब, द्राक्ष बागांना फटका. सध्या स्थितीला आलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. 1 रुपयामध्ये पीक विमा पुन्हा सुरू करा, काँग्रेस आक्रमक. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी आहे. लवकरात लवकर पीक विमा नुकसान भरपाई दिली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. आता कोणत्या ठिकाणी पीक विमा मिळणार आपण पुढे जिल्हे पाहूयात.
जिल्ह्यांची यादी सरकारकडून जाहीर, इकडे लक्ष देऊन बघू शकता. आलेल्या माहितीनुसार यामध्ये जिल्हे सरकारने आता जाहीर केलेला असून मंजूर नुकसान भरपाई पीक विमा हा 3265.36 हे कोटी रुपयांचे वितरण देखील पाहायला मिळत आहे. तसेच जर विचार केला तर यामध्ये पहिला जिल्हा नाशिक आहे. नाशिक या ठिकाणी 149 कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर झालेले असून या ठिकाणी वितरण 102 कोटी रुपयांचे झाले. तर पुणे जिल्ह्यात 133 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळालेले आहे. उर्वरित 169 कोटी रुपये लगेच वाटप होणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आपण पुढे पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा नुकसान भरपाईची बातमी पाहण्यासाठी व्हिडिओ बघत चला. तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सोयाबीनला सध्या स्थितीला नागपूर या बाजार समितीमध्ये 4326 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. अद्याप तरी काही ठिकाणी जास्त सुधारणा झाली नाहीये, मध्यम स्वरूपाची दरामध्ये वाढ. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, सोयाबीन पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विश्वास पाहायला मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर जिल्हा अमरावती या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठा विश्वास असून कमी खर्चामध्ये या व्हरायटीमध्ये चांगले उत्पादन निघते. तसेच यावरती कोणताही रोगराईचा जास्त प्रभाव पडत नाहीये, त्यामुळे ही सोयाबीन व्हरायटी घ्या. कापूस खरेदीची 5 लाख क्विंटलवर काटा थांबला. CCIकडून सर्वाधिक कापूस खरेदी विक्रीसाठी झाली शेतकऱ्यांची तारंबळ. मागील 10 वर्षातील कापूस खरेदी आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला दरात वाढ. शासनाचे अनुदान हवे तर आता फार्मर ID काढला का? आता लवकरच अनुदान देखील काही ठिकाणी वाटप केले जाणार आहे. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांकडे फार्मर ID देखील असणे गरजेचे आहे. जर तुम्ही फार्मर ID काढला नसाल तर लवकर काढून घ्या, अन्यथा अनुदान, पीक विमा, नुकसान भरपाईचे जे काही पैसे असतील ते तुम्हाला मिळण्यास अडचण येऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर काढून घेणे गरजेचे. महत्त्वाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाई मिळणारे तालुके तसेच जिल्ह्यांची लिस्ट जाहीर झालेली असून कोणते जिल्हे व कोणते तालुके आहेत आपण पाहूयात. यामध्ये तुमचा जर तालुका असेल तर तुम्हाला देखील चांगली खुशखबर मिळू शकते. आता व्हिडिओ फक्त तुम्ही 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघत चला. तर चला पाहूयात आता तालुके. आलेल्या माहितीनुसार जर पाहायला गेलं तर यामध्ये आता पहिला तालुका आहे नेवासा, तसेच दुसरा तालुका आहे राहुरी. राहुरी तालुक्यातील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार असून या ठिकाणी जर विचार केला तर आता 17 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटप केले जाणार आहेत. त्यानंतर पुढील तालुका संगमनेर या ठिकाणी 18 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप केले जाणार आहेत. तर शेवगाव तालुक्यात 31 कोटी 53 लाख रुपये भरपाई आता खात्यात जमा. मुदत आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मुदत संपून 1 कोटी 65 लाख जणांची eKYC बाकी आहे. eKYC लवकरात लवकर केले तर तुम्हाला आता रेशन कार्डचा धान्याचा लाभ मिळू शकतो. त्यामुळे eKYC लवकरात लवकर करा.
पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर जास्तीत जास्त 1600 रुपये आहेत. सरासरी दर 1050 रुपये तर कमीत कमी 500 रुपये. आवक ही 8225 क्विंटलपर्यंत आलेली होती. अद्याप तरी कांद्याच्या दरामध्ये चांगली सुधारणा झालेली नाहीये, दर वाढले नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता संघटना आक्रमक झालेल्या आहेत. तसेच आता कृषी मंत्री कोकाटे यांच्या निवासस्थानाबाहेर रक्तदान कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही शेतकऱ्यांचा देखील शब्द पाळणार आहोत, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाहीत. आता कर्जमाफी होणार आहे, त्यामुळे दिलासा मिळेल. ग्राहकांनो, आता राहणार नाही थकबाकीची कटकट, 25 वर्षे मिळेल वीज मोफत. सध्या स्थितीला सौर रूफटॉप योजना ग्राहकांना अनुदान. सरकार आता मोठ्या प्रमाणामध्ये सौर प्रकल्प राबवत आहे. शरद पवार गटामध्ये मोठ्या फेरबदलाच्या हालचाली. सध्या स्थितीला 5 पदाधिकाऱ्यांची उचलबांगडी पाहायला मिळत आहे. रोहित पवारांना अनुकूल बदल देखील पाहायला मिळत आहेत. शरद पवार गटात मोठे बदल होतात. अजित पवार गट, शरद पवार गट हा पुन्हा एकदा एकत्र येणार का, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सध्या स्थितीला आता मोठी खळबळजनक माहिती. जिल्ह्याला खरीपाचे 159 कोटी रुपयांचा पीक विमा वाटपास मंजुरी मिळालेली आहे. आता बहुतांश जिल्ह्यात पैसे येत आहेत. 10 जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या असून आता अजून कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप होणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे आपण सांगणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता मोठ्या प्रमाणात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात होणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता राहुरी तालुका तसेच शेवगाव, श्रीरामपूर तसेच पुढील नेवासा, अहिल्यादेवीनगर, कोपरगाव, अकोला या ठिकाणी देखील पैसे येत आहेत. अकोला या ठिकाणी देखील पैसे वाटप सुरू आहे. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा पैसे वाटप सुरू आहे. अजून जिल्ह्यांची माहिती पुढे पाहू. मराठवाड्यातील 2500 हेक्टर शेतीला मान्सूनपूर्व पावसाचा फटका पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मराठवाड्यामध्ये आलेल्या अचानक पावसामुळे शेती पिकांचे तर नुकसान झाले. मान्सूनपूर्व या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी हा हैराण झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात पाऊस झालेला आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. तसेच तुमच्या जिल्ह्याचा अंदाज जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता, जेणेकरून हवामान अंदाज दिला जाईल. तेलंगणामध्ये कापूस बियाणे टंचाईचं पाहायला मिळत आहे. तसेच आता कापूस लागवड वाढण्याचा एक अंदाज पाहायला मिळत आहे, कारण जेवढे कापूस बियाणे आहे ते आता जे आहे ते संपत आलेले असून कापूस बियाण्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. कापूस उत्पादक शेतकरी आता कापूस उत्पादनावर अधिकच भर देत चाललेत का नाही असा प्रश्न उपस्थित.
शेतकऱ्यांची संपली प्रतीक्षा, मोठी रक्कम होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित. अखेर आता भरपाई वाटपास सरकारची मंजुरी मिळालेली असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. हंगामातील अनुकूल परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई 4 ट्रिगरमधून मंजूर झालेली आहे. यामध्ये आता जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3720 कोटी रुपये वर्ग करण्याचा निर्णय जाहीर झालेला होता. त्यापैकी आता अर्ध्यापेक्षा अधिक रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली आहे. यामध्ये नाशिक, लातूर, नांदेड, धाराशिव, बीड, हिंगोली, बुलढाणा तसेच धाराशिव जिल्ह्यातील उत्तरेकडील भाग कळंब तालुका असेल, तसेच अजून काही बरेच तालुके आहेत, तुळजापूर, परंडा या भागात देखील पैसे वाटप झालेले आहेत. अजून कुठे पैसे वाटप होणार पुढे जिल्ह्यांची नावे पाहू. महत्त्वाची बातमी, साखर उत्पादन 18% घसरले. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता मागील काही वर्षाच्या तुलनेमध्ये साखर उत्पादनाबाबत पाहायला गेलं तर 18% घट दिसून आलेली आहे. यामुळे चिंता. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांकरिता, शेतकऱ्यांवरील आसमानी संकटात सुलतानी सरकार झोपले का, प्रश्न उपस्थित केला जात आहे. मात्र काळजी नसावी. आता एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी तातडीचे आदेश दिलेले आहेत. लवकरात लवकर शेतकऱ्यांना आता झालेल्या पावसाचे जे काही नुकसान असेल ते देखील मिळू शकते. कारण की आता एकनाथ शिंदे म्हटले आहेत की आम्ही शेतकऱ्यांना कधीही वाऱ्यावर सोडणार नाही, तो कधी सोडणार पण नाहीत. तसेच जर विचार केला तर जे आश्वासन दिले ते आम्ही पाळणार आहोत, जेणेकरून कर्जमाफी असेल, इतर सर्व काही आश्वासन असतील ती पूर्ण होतील. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांची होणार आता पडताळणी. सध्या स्थितीला काही बोगस लाभार्थी आल्याचं देखील पाहायला मिळालं. आता मात्र ही पडताळणी केली जाणार असून कोण बोगस लाभार्थी असेल तर आता त्याला काढण्यात देखील येऊ शकते. कारण की आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारच्या वतीने मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. मोठी बातमी, मान्सूनचा मुक्काम वाढला. राज्यात पुढील काही दिवस राज्यात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस आहे. 5 दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. मात्र तेथून पुढे देखील पाऊस राहू शकतो. कमी दाबाची देखील शक्यता असल्यामुळे सतर्क राहणे देखील गरजेचे. महत्त्वाची बातमी, घरकुलासाठी मोफत वाळू. सध्यास्थितीला घरकुलासाठी मोफत वाळूची रॉयल्टी घरपोच आता मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्यास्थितीला विचार जर केला तर आता घरकुलासाठीही मोफत वाळू सरकारच्या वतीने देण्यात येणार आहे. ती पण आता थेट घरपोच ही वाळू मिळणार असल्याने शेतकऱ्यांसह इतरांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, कुठे नुकसान भरपाई, सर्व काही सविस्तर आपण बातमी पाहिलेल्या आहेत. अशाच महत्त्वपूर्ण रोज बातम्या पाहण्यासाठी आत्ताच ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती कांदा, कापूस बाजारभाव, तूर, मूग, उडीद सर्व पिकांचे बाजारभाव, हरभरा, पीक विमा, नुकसान भरपाई, PM किसान योजना, नमो शेतकरी योजना तसेच अजून सरकारी योजनांबाबत सर्व काही बातम्या पाहायला मिळत असतात. त्यासाठी सबस्क्राईब करा. राजकीय बातम्या देखील नक्कीच पाहायला मिळतील. धन्यवाद.